नमस्कार, माझे नाव Asha Maruti Borude, उपशिक्षिका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा -मलठण क्रमांक एक, तालुका दौंड, जिल्हा पुणे. आज मी तुम्हाला माझ्या शाळेत राबवत असलेल्या नव उपक्रमाविषयी माहिती देणार आहे. माझ्या नवोपक्रमाचं नाव आहे इंग्लिश चॅम्पियन. या उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी रोज परिपाठाला दिलेल्या इंग्रजी अक्षरापासून सुरू होणारा इंग्रजी शब्द सांगून त्या शब्दापासून एक सोपे छोटे वाक्यही तयार करून सांगायचे आहे. यासाठी मी विद्यार्थ्यांना आदल्या दिवशीच उद्यासाठी परिपाठाला जे अक्षर देणार आहे ते सांगते, तसेच त्या अक्षरापासून सुरू होणारे शब्द, त्यांचे अर्थ व त्यांचे उच्चारासहित फळ्यावर लिहून देते. तसेच त्या शब्दाचा वाक्यात वापर करून वाक्यही लिहिते. सर्व विद्यार्थी फळ्यावरील शब्द व वाक्य वहीवर लिहून घेतात. ते व्यवस्थित पाठ करून त्याबरोबर स्वतः काही वाक्य तयार करून परिपाठाच्या वेळेस ते सादर करतात. दर शनिवारी जे विद्यार्थी जास्तीत जास्त शब्द व वाक्य सांगतील त्यांच्यातून प्रथम तीन क्रमांक काढले जातात. मी वर्गातील फळ्यावर तीन क्रमांकाच्या ट्रॉफ्यांचे चित्र काढले आहे. त्या ट्रॉफ्यांवर प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे क्रमांक लिहिलेले आहेत. विद्यार्थ्यांचे नाव त्या क्रमांकावर लिहिले जाते आणि त्यांचे अभिनंदन केले जाते. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये चुरस, जिद्द, स्पर्धा निर्माण होऊन विद्यार्थी उत्साहाने जास्तीत जास्त शब्द आणि वाक्य सांगण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे विद्यार्थ्यांची इंग्रजी शब्दसंपत्ती वाढली असून विद्यार्थी आनंदाने या उपक्रमात सहभागी होतात. Thank you. धन्यवाद.
F A N fan. Fan म्हणजे पंखा. I like a fan. This is a fan. Our fan colour is red.
D D O C D O C T O R doctor. Doctor म्हणजे वैद्य. Doctor job doctor job very good. D double R door. Door म्हणजे दरवाजा. Close the door. F I S H fish. Fish म्हणजे मासा. This is a fish. Fish colour is grey. Fish is very big. F R I E N D friend. Friend म्हणजे मैत्रीण. My friend name is Sharvari. My friend my friend is very beautiful. F R O G frog. Frog म्हणजे बेडूक. I like frog. This is a frog. Frog jump is very high. D O double L doll. Doll म्हणजे बाहुली. This is a doll. My doll name is Kanchana.